तर मित्रांनो, मी सुद्धा आनंदाच्या 2-4 पेंडक्या झोडतो आणि भात झोडणीचा आनंद घेतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, दिवाळीसाठी मी आता आलोय गावी आणि हा आमच्या विंडोतून दिसणारा हा सीन आहे गावचा. गावी आल्यावर खरंच खूप मस्त वाटतं, हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला मी आमचं गाव दाखवतो, हे बघा. खूप मस्त वाटतं गावाला आल्यावर. मित्रांनो, हा आमचा मंदिर आहे साईबाबाचा आणि तो आहे ना तो माझा घर हा वाला. आणि ती समोर तिकडे बौद्धवाडी आहे, हे बघा, ही बौद्धवाडी आहे आमची. आणि या दोघांच्या मध्ये आहे ना इथून अशी एक नदी आहे ती. तर मित्रांनो, मी आता आलोय निवालवाडीत आणि हा बघा, हा एक पहिला माणूस आहे, तो आता उठलाय आणि तो तिकडा आहे बसलाय. तो दुसरा माणूस आहे, तो एक आता उठलाय. सकाळचे 10 वाजले, 10, आणि ते आता उठलेत 10 वाजता. भात झाला सगळा जोडून?
हाय वाटतं आज बघताय व्हायचा हा काय ऊन पडताय का काय संध्याकाळी घेत आहे थोड्या.
हाय कर, हाय हाय कर, हाय. ए लाजली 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 लाजली. दीदीस कुठे गेली? दीदीस हा कुठे गेली? हा मित्रांनो, तुम्हाला आमची विहीर दाखवतो. विहीर हे बघा. आता सध्या इकडे कोण येत नाही कारण गावात सर्वीकडे नळ आहेत.
हे बघा, ही विहीर आहे आणि ही पूर्णपणे ओसाड झालेली इकडची शेती आहे. संपूर्ण शेती इथपर्यंत, तिथून पूर्णपणे त्या तिथपर्यंत वरती जिथपर्यंत दिसते तिथपर्यंत पूर्णपणे ओसाड झालेली आहे. आणि ही इथून मधून ही नदी आहे, ते खाली तो तिथे आमचा ब्रिज आहे. इकडे कोणी येतच नाही कारण न गावात नळ आलेत, त्यामुळे इथे विहिरीवर कोण येतच नाही पाणी भरायला वगैरे. पहिल्यांदा जेव्हा नळ नव्हते तेव्हा सर्वजण विहिरीवरच असायचे. विहिरीवर सुद्धा साफसफाई व्यवस्थित असायची. आणि शेतीचं म्हणाल तर आता सर्वजण टोटल 80% लोक गावातली आमच्या आहेत ना, सर्वजण मुंबईला स्थायिक झालेत. त्याच्यामुळं इकडे गावाला शेती करायला असं कोणच नाही. आणि शेतीमधून सुद्धा काय व्यवस्थित पीक वगैरे भेटत नाही. डुकरं वगैरे शेतांची वाट लावतात. त्यामुळं सर्वजण कंटाळून शेती वगैरे सोडून दिली सर्वांनी. थोडीफार लोक जी गावाला स्थायिक आहेत ती थोडीफार शेती करतायत लोक, परंतु बहुतेक 1-2 वर्षामध्ये ती लोक सुद्धा सोडून देतील. हा पूर्णपणे कच्चा रस्ता आहे गावात जायला आमच्या ब्रिज पासून पुढे, म्हणजे वाडीत जिथे आमच्या बौद्धवाडीमध्ये स्टॉप आहे ना, तिथून पुढे गावात जायला एकदम कच्चा रस्ता आहे. आणि रस्त्याची पाऊस पडला ना की रस्त्याची परिस्थिती अशी होते बघा. तर मित्रांनो आता आलोय आम्ही आमच्या नदीवरच्या ब्रिजवरती. हे बघा, हा ब्रिज आहे आमचा, अर्धा तुटलाय आता तो. आणि ही आहे आमची नदी, ती वरती त्या धबधब्यापासून सुरू होते आणि इकडे खाली खाजनामध्ये म्हणजेच सावित्री नदीला जाऊन मिळते. आणि हे इकडे हे बघू शकता तुम्ही, हे आमचं डोंगराच्या कुशीत वसलेले हे छोटंसं गाव आहे आमचं. हे बघा, जवळजवळ 35 ते 40 घरं असतील फक्त गावामध्ये. आणि आमच्या गावाला जोडणारा असा एकमेव असा ब्रिज आहे, तो सुद्धा तुटत आलाय. हा जर ब्रिज नसेल तर पावसामध्ये म्हणजे जून जुलैचा जो पाऊस पडतो, जोरदार पाऊस पडतो, त्या पावसामध्ये आम्हाला गावातून त्या साईडला जाता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण होते इथे. आणि आमचं गणपती विसर्जन वगैरे ही ते खाली होतात याच नदीमध्ये. तर मित्रांनो इथे माणूस सायकल आणले परंतु तिचा गिअरच चेंज होत नाही. हे बघा अटकतोय, नाही होत ना,
बटन.
बटन टाईट आहे,
हा पुढचा आहे, हा पाचचा आहे. ते बटन दाबले तरी तो नाही बंद होत. पुढे काय नाही होत म्हणून.
झाला काय चालवली अशी समजणार नाही ना.
बदल बदल.
गेला आहे ना वरती?
सहाव्यावरच आहे. नाही.
नाही.
सहाव्याच्या वरती नाही होत.
मित्रांनो हा जो ब्रिज आहे ना आमचा, तो खूप सोयीस्कर असा ब्रिज आहे आमच्यासाठी आणि तो सुद्धा आता तुटायला आलाय. म्हणजे त्याचे साईडचे जे कटडे आहेत, कटडे वगैरे ते सर्व तुटलेत आणि खाली ब्रिजच्या खाली तिथे मोठे पाण्याने खड्डे वगैरे खूप मोठे झालेत आणि मध्ये जो गॅप आहे ना तो गॅप सुद्धा वाढलाय. कधी म्हणजे कधीही तो तुटू शकतो अशा परिस्थितीमध्ये आहे तो. जड वाहने सुद्धा वरती नेऊ शकत नाही आणि तो जर तुटला ना तर आमचे दळणवळणाची कामांची खूप वाट लागेल, कारण पावसामध्ये या नदीला एवढा पाणी असतो ना की अफाट पाणी असतो आणि त्यातून नदी क्रॉस करून इकडे यायचं म्हणजे खूप रिस्क आहे. आणि त्यात हा रस्ता सुद्धा खूप कच्चा आहे. त्या स्टॉपपासून बघायला गेलात ना तर आमच्या गावापर्यंत रस्ता खूप कच्चा आहे.
तर मित्रांनो ही आमची शाळा आहे गावची, इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीपर्यंत ही शाळा आहे. आणि माझं शिक्षण इयत्ता पहिली ते चौथी, म्हणजे पहिले जेव्हा आम्ही होतो ना ह्या शाळेमध्ये तेव्हा इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण होतं. आता पाचवी इयत्ता इथं वाढवली आहे. आणि माझं शिक्षण पहिली ते चौथी इथे या शाळेमध्ये झालं. आणि हे या साईडला ही आहे ती आमची अंगणवाडी आहे इकडे. तर मित्रांनो ही अमितदादाने बनवलेली साठी आहे, साठी झोपडी म्हणा. शेताचे राखण रात्रीच्या वेळेस जेव्हा डुकरं वगैरे येतात रात्रीच्या वेळेस, त्यावेळेस ते शेतामध्ये शिरू नये आणि शेतीचे नुकसान करू नये म्हणून त्याने इथे रात्रीसाठी म्हणजे रात्री इथे येतो आणि राखणीला बसतो इथे वरती. हे बघा तुम्हाला दाखवतो, इथून अशी शिडी केली आहे त्याने वरती. आणि हे बघा वरती वरती कागद बांधून व्यवस्थित, पाठीमागे साडी आहे लावलेली. इथे अंथरूण वगैरे असायचा त्याचा. आता हे बघा नारळाची झापापासून बनवलंय त्याने वरती, आणि वरती त्याच्यावरती कागद टाकलाय. खाली या फळ्या आहेत, लाकडी फळ्या. हे बघा दिवसाचं आता इथे येऊन बसलो ना तरी खूप मस्त वाटतं गावाच्या बाहेर एकदम. हे बघा सीन बघा काय भारी वाटतो इकडं. हे बघा खूप मस्त असतो हा. इकडे गाव आहे आमचा याच्या पुढे, आणि हे इकडं गावाच्या म्हणजे एकदम लांब पण नाही गावाच्या, एकदम असं जवळच आहे शेती एवढी. आणि बाकी ही सर्व इकडे ही सर्व ओसाड आहे, कोणीच शेती करत नाही इकडे. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजले 4:30 आणि आम्ही आलोय इथे क्रिकेट खेळायला.
काय डायरेक्ट बॉल टाकतोय तो, गेला परत बॉल खाली. बघितलास काय नक्की कुठे गेलाय तो? मित्रांनो बॉल गेला आमचा इथं, पहिला डुकर गेलाय खाली बॉल शोधायला. हे डुकरा पण जात आहे आता खाली, बॉल शोधायचा पटापट तो साल्यानो, जा लवकर. वीरेन वीरेन बोलता, वीरेन बोलता इथेच आहे, पण त्याला काय बॉल अजून भेटलेला नाही. फक्त इथेच आहे, इथेच आहे, हातात दांडका घेऊन इथेच आहे, इथेच आहे करताय. तर मित्रांनो इथं खेळायला आलोय आणि हे खाली गवत आहे. हे म्हणजे इथं खेळायचं 5 मिनिटं आणि बॉल शोधायचा 20 मिनिटं असं झालंय.
ए लवड्या मुद्दा
एक तरी बॉल नीट टाकला बायका सगळा आपण.
मग सर्व नीट टाकता. तुम्ही काय करू आपण.
मित्रांनो क्रिकेट खेळून आता आम्ही जातोय घरी आणि मी आलो इथे, अमिताचा भात जोडतायत इथे. तर मित्रांनो मी सुद्धा अमिताच्या 2-4 पेंडक्या झोडतो आणि भात झोडणीचा आनंद घेतो. तर मित्रांनो आता घरी आलोय आणि आता आंघोळ वगैरे करून फ्रेश होतो आणि आज आहे गुरुवार, त्यामुळं जायचं आहे मंदिरात आरतीला. आमच्याकडे मंदिरात दर गुरुवारी आरती होते.
तर मित्रांनो, काल रात्री पाऊस आणि वारा खूप जास्त होता, त्यामुळे लाईट गेली होती. त्यामुळे मंदिरात जास्त तुम्हाला व्हिडिओ दाखवता आले नाही भजन आणि आरतीची. तर आणि व्हिडिओचा शेवटही काल करता आला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.